नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये नवीन युती महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठी बांधवांसाठी, मराठी अस्मितेसाठी राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप, नेमकी काय बातमी बघूया. मुंबईतून प्रथमतःच येते बातमी. भाजपा आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देण्यात उद्धव ठाकरे, राज ठाकरे यशस्वी. नेमकी युती कशा प्रकारे आणि पुढे कशी जाणार याविषयी सविस्तर झाली आहे चर्चा. राज्याच्या राजकारणात विधानसभेला दोन्ही पक्षांना सपाटून मार खावा लागल्यानंतर आता मुंबई महापालिका जर आपल्याकडे ठेवायची असेल तर आपणाला पुढे यावं लागेल, दोघांना एकत्र यावं लागेल, मराठी माणसांची मतं एकत्र करावी लागतील, तरच पुन्हा एकदा मुंबई आणि महाराष्ट्रावरती मराठी माणसांचं वर्चस्व, ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा राज्यात राहू शकेल, असं सध्या उवाच महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी, मनसैनिकांनी केल्यानंतर मात्र दोन्ही बंधूंनी आता मोठ्या हालचाली सुरू केल्या आहेत आणि राज्याच्या राजकारणामध्ये नवीन युती मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून तयार करण्यासाठी हालचाली पुढे केल्या आहेत. उद्धव ठाकरेंच्या निकटवर्ती आणि राज ठाकरेंच्या निकटवर्तीयांनी स्वतःची दोघांची मिटिंग लावून या चर्चेला आता पूर्णविराम देण्यासाठी सध्या सगळीकडे चर्चा सुरू केल्यात. कारण की मुंबई महापालिकेत जर सत्ता गेली तर मात्र उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना पुन्हा उभारी घेणं खूप अवघड होऊन जाईल. ही सध्या त्या दोघांसमोर बोलणी चालू झाली आहे. कारण की जर महापालिका गेली तर मात्र इतरत्र पाय वरती काढणं देखील सरकार या दोघांना अवघड होईल. त्यामुळे आगामी काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन मुंबई महापालिकेत समसमान जागा घेऊन युती करून लढावी, अशी सध्या दोघांची देखील एकमुखी मागणी होणार असून पुढील आठवड्यात या बैठकीवर शिक्कामोर्तब होणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली. त्यामुळे राज्याच्या राजकारणात जर दोन बंधू एकत्र आले तर राज्याचं राजकारण पुन्हा बदलून विविध महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था इकडे मात्र वेगळंच राजकारण पाहायला मिळेल. मित्रांनो, याचसाठी उद्धव ठाकरे यांनी पुढाकार घ्यावा अशी देखील सध्या शिवसैनिकांची मागणी आहे. कारण की भाजपा ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आता सुरू करते, स्थानिक पक्षांना, प्रादेशिक पक्षांना संपवण्यासाठी त्यांनी ज्या प्रकारे हालचाल सुरू केली आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये 5 वर्ष विरोधात राहणं खूप अवघड होईल असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे मुंबई महापालिका जिंकणं हे ठाकरेंसाठी अत्यावश्यक बनून झाले. त्यासाठी उद्धव ठाकरे देखील खूप मोठ्या महत्त्वाची मिटिंग वारंवार करण्याचं ठरवलं आहे आणि घरातून बाहेर पडून आता मुंबई महापालिकेसाठी जोरदार तयारी त्यांनी सुरू केली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येऊन पुन्हा मराठी अस्मिता जोपासतील का? आपल्याला दोघं एकत्र आलेलं आवडेल का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.